खवा 100 ग्रॅम आहे. नमस्कार सर्वांना, आजची रेसिपी आहे गाजर हलवा. त्यासाठी मी गाजर आणले, 1 किलो गाजर आणले आणि छान भेटतात मला, एकदम लाल भडक पण आहे. आता मी ह्यांना पूर्ण साफ करून घेणार आहे, वरची सालं काढून घेणार आहे, नंतर किसून घेणार आहे. नंतर मी तुम्हाला दाखवते बनवताना. त्यासाठी काय काय लागणार ते दाखवते तुम्हाला. 1 वाटी दूध घेतले, ड्रायफ्रूट घेतले, काजू, बदाम, मनुका आणि खजूरचे तुकडे घेतले आणि आपलं 4-5 वेलच्या घेतले, जायफळ घेतले आणि साखर 1 वाटी घेतले. जास्त गोड करणार नाही, गाजर गोडच असतं त्याच्यामुळे छोटी 1 वाटी घेतले साखर. तुम्हाला मी बनवताना दाखवते. आता मी पूर्ण गाजर साफ करून घेते, जास्त नाही, थोडं थोडंच घेते, कारण चांगले आहे गाजर, एवढे काही हे नाही आहे, तरी पण थोडंसं वरचं काढून घेते, किसायला बरं पडतं मग. छान आहे बघा, कलर पण मस्त आहे, लाल भडक एकदम आहे. असे मी आता हे सगळे साफ करून घेते, नंतर किसून घेते. आता मी तुम्हाला Gajarcha halwa बनवून दाखवते. त्यासाठी गॅस पेट ठेवलाय आणि आपलं 4 चमचे घी टाकलंय. आणि आता मी ह्याच्यामध्ये आपले ड्रायफ्रूट आहेत ना ते सगळं फ्राय करून घेते. फ्राय करून घेतल्यावर जरा चांगले वाटतात. थोडेसेच गरम करून घेणार आहे. काळे मनुका पण टाकले त्याच्यामध्ये, छान वाटतात बघा. आता मी हे काढून घेते सगळं. आता सगळे काढून घेतलेत मी. आता त्याच्यामध्ये गाजर सर्व आपलं किसलेलं आहे ते सर्व टाकते. आता तुम्हाला जास्त वाटलं तरी पण ते एकदा शिजल्यावरती कमी होतं पूर्ण. मी त्याला चांगलं घीमध्ये परतून घेते. टोप जरा छोटा झाला, मी सांगितलं आता जास्त वाटलं तरी नंतर तो शिजल्यावर ते आळला जातो पूर्ण. तर मी आता ह्याला सर्व परतून घेते. कुकरमध्ये पण करू शकता, कुकरमध्ये 2 शिट्ट्यामध्ये होतो, पण टोपामध्ये केलेला खूप छान असतो, चवीला चांगला लागतो. तर ह्याला मी चांगलं शिजायला देते. त्याच्यामध्ये मी दूध टाकते, 1 वाटी टाकलंय दूध, अजून थोडंसं लागेल असं वाटतंय, गाजर जास्त आहे, अजून अर्धी वाटी म्हणजे पूर्ण 1 वाटी भरून लागलं. शिजायला पाहिजे ना तेवढं, म्हणून ते जास्त दूध थोडंसं लागतं. आणि आता ह्याच्यामध्ये मी साखर टाकते, छोटी 1 वाटी साखर घेतली आहे.
त्याला चांगलं मी शिजायला ठेवते. नंतर मी खवा टाकणार आहे. 5-10 मिनिटं शिजून घेते. तर थोडं बऱ्यापैकी पाणी आटत आले, थोडंसंच राहिले. थोडी मी अजून अर्धी वाटी साखर टाकते, कमी वाटते याच्यामध्ये, म्हणजे एक वाटी आणि अर्धी वाटी साखर लागलं. तर वेलची पूड टाकते, कुटूनच घेतली आहे ती. आणि आपलं थोडंसं जायफळ टाकते तिथे, काजू आणि आपला खवा, खवा 100 ग्रॅम आहे. त्याला चांगलं थोडंसं अजून पाणी आटलं की नंतर मी तुम्हाला सर्व करून दाखवते. थोडं अजून जरासं सुकून दे, थोडंसं आहे पाणी. आपला Gajarcha halwa ready आहे. आवडली तुम्हाला आजची रेसिपी गाजर हलवा झटपट? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. भेटूया पुढच्या भागात.